जालन्यातील धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडेंच्या आमरण उपोषणाचा आजचा सोळावा दिवस आहे. deepakborhade यांनी राज्यातील धनगर बांधवांची बैठक बोलावली आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी बैठकीसाठी जालन्यात या असं आवाहन बोराडेंनी केलं. बैठकीमध्ये धनगर समाजाच्या आंदोलनाची पुढची दिशा आता ठरणार आहे.
सरकारला बारा वाजेपर्यंतचा टाइम दिला होता माझ्या वतीनं. मी सांगितलं होतं की माझं कोणतं शिष्टमंडळ नाही, आता जे काय डायलॉग करायचं एकतर इथं माझ्याशी करा किंवा इथे या जागेवर येऊन करा. आणि बारा वाजेपर्यंत जर सरकारनं पॉझिटिव्ह निर्णय घेतला नाही तर त्यानंतर पुढच्या आंदोलनाची काय दिशा ठरवायची त्यासाठी मी विनंती करतो की कोणाचा काही सल्ला असेल, काही असेल, पण ते या आंदोलनामध्ये काम करणारे या सर्वांनी जे तज्ज्ञ आहेत आणि ज्यांना या आंदोलनाविषयी काही आत्मीयता वाटत असेल आणि या आंदोलनाचं पुढं काय व्हावं, कसं व्हावं वाटत असेल त्यांनी या ठिकाणी यावं.